Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology.
मौजे पाटकुल, तालुका मोहोळ येथे खंडोबा यात्रेनिमित्ताने आयोजित केलेल्या भव्य निकाली कुस्ती मैदानाला हजेरी लावली. दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी भव्य निकाली कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य निकाली कुस्तीसाठी मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार उद्योजक माननीय श्री राजू खरे साहेब यांच्यातर्फे 1,01,000 रुपये पारितोषिक लावण्यात आले. तसेच सदर स्पर्धाचे उद्घाटन माननीय श्री राजू खरे यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून करण्यात आले. स्पर्धाची कुस्ती उद्योजक माननीय श्री राजू खरे यांच्यामार्फत लावण्यात आली. सदर कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित राहिल्याबद्दल माननीय श्री राजू खरे साहेब यांचा आयोजन समितीच्या वतीने पुष्पहार, श्रीफळ व फेटा घालून सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. अनेकानेक तुल्यबळ पैलवान झुंज देऊन आपल्या खेळाचे प्रदर्शन करीत होते. मोहोळ तालुक्यातील वाढत्या कुस्त्या आणि मैदाने आणि या मैदानाचे उत्कृष्टरित्या केलेले नियोजन पाहून अतिशय आनंद वाटला. तसेच गावातील खंडोबा मंदिर व मरियाई मंदिर या ठिकाणी जाऊन दर्शन घेतले. गावात जंगी स्वागत रॅली काढण्यात आली. या कुस्ती स्पर्धेसाठी जनहित शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय प्रभाकर भैया देशमुख, माजी नगराध्यक्ष नगरपरिषद पंढरपूर माननीय वामनतात्या बंदपट्टे, उपसरपंच माननीय गणेश नामदे, पेनूरचे सरपंच माननीय सुजित आवारे, वस्ताद पैलवान बाळासाहेब चौरे, सोलापूर जिल्हा उपप्रमुख माननीय संतोष जाधव सर, बेगमपूर सरपंच माननीय प्रकाश सपाटे, डिप्युटी माननीय अनिल बनसोडे, माननीय संजय भाऊ मस्के, माननीय पांडुरंग डोंगरे, माननीय पारस कांबळे, माननीय रंगनाथ गुरव, युवा नेते माननीय गणेश जाधव, उत्तर सोलापूर तालुका उपप्रमुख माननीय उमाकांत करंडे, मोहोळ तालुका उपप्रमुख माननीय अमर सोनवले, माननीय दादा गायकवाड, माननीय शंकर शिंदे, माननीय कृष्णा शिंदे, माननीय लखन वाघमारे, माननीय निखिल गायकवाड, माननीय अतीश सावंत यांच्यासह पाटकुल, मोहोळ पंचक्रोशीतील कुस्ती शौकीन नेते मंडळी, वस्ताद मंडळी, पंच कमिटी, विविध भागातून आलेले पैलवान, गावातील ज्येष्ठ आणि तरुण सहकारी उपस्थित होते.
विभाग तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.